आनंदनगर पोलीस चौकीच्या पाठीमागं. मी घरी गेले तर घरी गेल्यानंतर मी 12 वाजता पण घरी गेले. 12 वाजता पण यांना हाकलण्याचा प्रयत्न केला, पण हे घराच्या बाहेर गेले नाही. रमेश चव्हाण बोलला की मी जेवण करून वहिनी इथनं निघून जाईल. आणखी परत प्रीतम होता, राहुल होता, राहुल दराडे पण होता, प्रीतम दराडे पण होता. हे सगळे असताना यांनी जेवण वगैरे त्यांनी स्वतः बनवलं. माझ्या घरात सगळी उचकपाचक केली. माझ्या नवऱ्याला ड्रिंक पाजली आणि माझा नवरा मी घरात आल्यानंतर फुल पिलेला होता, त्याला सुधीत पण नव्हता तो. आणि हे मी स्वयंपाकाचे कामं करते, मी कामावरती होते.
तुम्ही कुठे गेलेले होते?
मी 12 वाजता येऊन त्यांना खूप समजवायचा प्रयत्न केला, निघा, त्यांचे दारूच्या बाटल्या वगैरे सगळं फेकायचा प्रयत्न केला. ते खाली जाऊन ते परत रिटर्न आले. या आपलं यानं रमेश चव्हाणनी मला रिक्वेस्ट केली का वहिनी आम्ही एवढा स्वयंपाक नॉनव्हेज वगैरे आणलेलं आहे, ते करून आम्ही खाऊन निघून जाऊ. मी काही बोलले नाही. माझ्या नवऱ्याने मला सांगितलं ठीक आहे म्हणून ते लगेच जातील जेवण झाल्यानंतर, पण ते काही माझ्या घरातून गेलेले नव्हते. मी 4:30ला घरी आल्यानंतर त्याच्या आधी 10 मिनटं माझ्या पुरीवरती रमेश चव्हाणनी घाण पद्धतीत हे केल्यानंतर माझ्या मुलीने मला सांगितलं की मम्मी असं असं झालं आपल्या मला पण धरलं, पण मी पळाले. मग आपली श्रावणी सापडली त्याला. मग श्रावणीवरती येत नव्हती म्हणून तिला आणि दिदी, मोठी दिदी माझी खाली आली, तिनं बघितलं तर हा वरती पडलेला, तिनं दंडुक्याने त्याच्यावर वार पण केले, तेव्हा तो बाजूला झाला. अशी ही घटना घडलेली आहे. मी घरी नव्हते, माझ्या नवऱ्याला फुल पाजून दिले ह्या लोकांनी. हो दिलेली आहे, आता चालूच आहे त्याच्यावर कारवाई, आज कारवाई होणार आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनला गेले?
आनंदनगर पोलीस चौकी.
हे माझा मित्र आहे, 2007 पासनचा माझा मित्र आहे तो. आणि तो फक्त आम्ही एक हे केलं का जेणेकरून मी गाडी घेतल्यामुळं मी पार्टी देण्याचा प्रयत्न केला माझ्या मित्रांना. आणि मी माझ्या मित्रांना पार्टी देत असताना मला एवढा नरभक्षी असेल तो एवढं माहिती नव्हतं. 2007 पासनचा मित्र आहे माझ्यावाला आणि मी त्याला माझ्या घरी नेलं आणि केल्यानंतर मी फक्त घरी मटण वगैरे सगळं काही त्यांच्यासाठी पूर्ण पार्टी दिली.
काय केलं नेमकं त्यांनी?
त्याच्यानंतर मी माझ्या बेडरूममध्ये आणि इकडं येते आणि त्याच्यानंतर माझी सर्वात पहिली माझी मोठी मुलगी, तिने तिच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर डबल माझी छोटी लहान वर्षाची पोरगी, 6 वर्षाची.
किती वर्षाची?
त्याच्यानंतर माझ्या मोठ्या मुलीने त्याचा उठवण्याचा बी आणि त्याला हे करण्याचा बी प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी याच्यावरती आल्यानंतर मी हुसकले. मग बाकीच्या नंतर माझे मित्र वगैरे आले आणि त्यांनी मला सपोर्ट याच्यासाठी केला.
किती जण होते ते बळजबरी करणारे?
एकच जण, तो रमेश म्हणून आहे, रमेश चव्हाण. हां, रमेश चव्हाण म्हणून फक्त तो एक आहे.
किती वर्षाचा आहे?
तो जवळजवळ 38 ते 40 वर्षाचा आहे. त्याचं वय. तक्रार तर दिली मी आता Indiranagar पोलीस स्टेशनलाच आहे.
आता तुमची काय अपेक्षा आहे?
मला काहीच नाही, मला फक्त त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, मला त्याच्यावरती फक्त हे करायचे, मला फक्त न्याय पाहिजे.